सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्याला काही उपाय करायचे आहे, आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे आणि हे तीन शब्द फक्त गणपती बाप्पाच्या कानात बोलायचे आहे. तुमच्या सर्व इच्छा, अवघडातील अवघड इच्छासुद्धा गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. असे हे तीन शब्द आहे, प्रत्येकाने बोला. उपवास करणार असाल त्यांनी सुद्धा क हा उपाय करा आणि ज्यांनी उपवास नाही केला त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. आता काही ठिकाणी आपण काही मंदिरांमध्ये जातो तर आपल्याला गणपती बाप्पाजवळ जाऊ दिले जात नाही. मग अशा वेळी काय करायचं? प्रत्येक आपण मंदिरात आपण गणपती बाप्पाजवळ पोहोचूच असं नाही. काही मंदिरं मोठे असतात, मंदिरातले ब्राह्मण आपला नैवेद्य प्रसाद आपल्या बाप्पाच्या चरणी ठेवतात आणि त्यातला आपल्याला प्रसाद देत असतात. मग अशा वेळी आपल्याला गणपती जवळ जाता येत नसेल, मग आपण देवांच्या कानात कसं बोलायचं? तर गणपती बाप्पाचं प्रिय वाहन उंदीर मामांच्या कानात जरी बोलला तुम्ही हे तीन शब्द तरी गणपती बाप्पावर बाप्पाजवळ हे तीन शब्द आपले पोहोचलेच म्हणून समजायचं आणि उंदीर मामाच्या कानात आपले हे तीन शब्द बोलायचे आहे. तर कोणते आहेत ते तीन शब्द? आपल्याला संकष्ट चतुर्थीला परवा चोवीस जुलै दोन हजार चोवीसला बुधवार रोजी गणपती बाप्पाच्या कानात बोलायचे आहे. उपाशी राहिलात तरी चालेल, पण हे तीन शब्द गणपती बाप्पाच्या कानात बोला, नाही तर उंदीर मामाच्या कानात बोला. अवघडातील अवघड इच्छा तुमची लगेच त्वरित पूर्ण करणारा हा उपाय आहे. तर कोणते हे तीन शब्द जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपलं सर्वांचं आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः. तर चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. बुधवार गणपती बाप्पाचा अतिशय प्रिय वार. आईने मुलांसाठी काही खास उपाय सुद्धा करायचे आहेत. एकशे आठ हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा असा एक व्हिडिओ सुद्धा मी या चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर या दिवशी लवकर उठायचं आहे. महिलांनी हा महिलांनी सेवा करा, पुरुषांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, पण गणपती बाप्पाची या दिवशी सेवा करायला विसरू नका. लवकर उठायचं आहे, नित्यकर्म आटोपून घ्यायची आणि सकाळी आपल्या गणपती बाप्पाला आपल्याला दुधाने नाही तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अष्टगंधाचा टिळक लावायचा आहे. जास्वंदाची फुलं एकवीस दुर्वा आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. दुर्वा कधी पण वाहताना अविवाहित असतील त्यांनी दुर्वांना हळद लावून गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची.
विवाहित असतील त्यांनी हळद आणि कुंकू त्या दुर्वांच्या जुडीला गणपती बाप्पाच्या चरणी ती दुर्वांची जुडी हळद कुंकू लावून अर्पण करायची आहे. दुर्वांची जुडी कधी पण अशीच वाहू नाही बाप्पाला, तर त्याला हळद किंवा हळदी कुंकू लावून मग गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी व्हायची असते. अशाच पद्धतीने कधी पण दुर्वांची जुडी अर्पण करायची. आपण जे आपल्याला अभिषेक घालू गणपती बाप्पाला तेव्हा सुद्धा आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः एकवीस वेळा मंत्र जपायचा आणि आपल्या गणपती बाप्पाला पंचामृताने, आधी स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने असा बाप्पाला छान विधिवत अभिषेक घालायचा आहे. त्यातील थोडं का होईना तीर्थ महिलांनी आपल्या मुलांना चमचा चमचा भर जरी प्यायला दिलं, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. मुलं चिडचिड करत असतील, मुलं ऐकत नसतील, वाईट मार्गाला जात असतील तर आईने आपल्या मुलांना हे तीर्थ आवर्जून प्यायला द्या. मुलांकडून सुद्धा या दिवशी सेवा करून घ्या. मुलांना स्वतःच्या हाताने बाप्पाला दुर्वा व्हायला लावा, एक जास्वंदाचं फूल व्हायला लावा, बाप्पाच्या चरणी नतमस्तक व्हायला सांगा. अथर्व शीर्ष बोलून घ्या मुलांकडून, गणपती स्तोत्र मुलांकडून बोलून घ्यायचं आहे. आपण सुद्धा बोलायचं. आपण जसे संस्कार लावू तसेच मुलं वळणार. मुलं माती असतात, माती जशी घडवू तशीच घडणार आहे. म्हणून आपण सेवा केली गणपती बाप्पाची तर आपली मुलं मुलं म्हणजे आपली जवळ येऊन बसणारच आणि बाप्पाची सेवा करणारच, हे तर सर्वांनाच माहीत आहे. म्हणून स्वतःसुद्धा सेवा करा गणपती बाप्पाची आणि मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. संकष्ट चतुर्थीपासून मुलांना रोज गणपती अथर्व शीर्ष आणि स्तोत्र बोलायला सुरुवात करायला सांगा. मुलांचं लवकरात लवकर पाठांतरच होऊन जाईल. म्हणजे तुमच्या मुलांना पुस्तकातून बघून सुद्धा बोलायची गरज राहणार नाही. मुलं अशीच बोलायला लागतील. लवकरच गणपती बाप्पा येणार आहे आपल्याकडं दहा दिवसांसाठी, तेव्हा सुद्धा मुलं बाप्पाची अशी छान सेवा करतील. म्हणून संकष्ट चतुर्थीपासून मुलांकडून सेवा सुरू करून घ्यायची आहे. आता आपल्याला घरी आपल्याला बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. एक नारळ गणपतीला अर्पण करायचा आहे. आता तुम्ही मंदिरात जायचं आहे. एक उपाय मी आता सांगत आहे, त्यासाठी तुम्हाला मंदिरातच जायचं आहे. तर मंदिरात जाताना बाप्पासाठी मोदक किंवा तुम्ही जो गोड नैवेद्य नेत असाल बाप्पाला सर्व गोड नैवेद्य अतिशय प्रिय आहे. लाडू, मोदक, मोतीचूरचे लाडू किंवा तुम्ही चुरम्याचे पोळ्यांचे जरी लाडू केले, ह्या संकष्ट चतुर्थीला खरंच महिलांनो पाच सहा चपात्या करा गरम गरम आणि त्या चुरून घ्यायच्या आहे. त्याला गूळ तूप लावा, थोडीशी खसखस लावा आणि मो असे छान आपल्याला बाप्पाला पोळ्यांचे लाडूंचा, चुरम्याच्या लाडूंचा नैवेद्य अवश्य दाखवा. त्यानंतर तो लाडूंचा, चुरम्याच्या लाडूंचा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खा. खूप सुंदर अनुभव येईल तुम्हाला. बाप्पा अतिशय प्रिय होईल. पोळ्यांच्या या चुरम्याच्या लाडूचा नैवेद्य बाप्पाला खूप प्रिय आहे. तुम्ही त्याचे मोदकसुद्धा बनवू शकता. अगदी दहा मिनिटाच्या आत तुमचा नैवेद्य तयार होऊन जाईल.
तर तुम्हाला मंदिरात सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि घरी सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला मंदिरात जाऊन बाप्पाला दुर्वांची जुडी, फुलं, एखादं नारळ किंवा एखादं फळ न्यायला तुम्ही घरात असेल ते तरी चालेल आणि काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य न्या. काहीच करायला जमलं नाही, गूळ खोबरं एखादी लहानशी गुळा खोबऱ्याची वाटी आणि त्यावर लहानसा गुळाचा खडा ठेवून बाप्पाच्या चरणी तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि बाप्पाच्या कानात तुम्हाला बोलायचं आहे. पहिल्यांदा बोलायचं ओम नमः शिवाय, पहिल्यांदा बोलायचं आहे ओम नमः शिवाय, नंतर बोलायचं आहे गौरी पुत्र गजानना. <coughs> ओम नमः शिवाय गौरी पुत्र गजानना. या तीन शब्दांमध्ये पूर्ण संपूर्ण विश्व आलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल. ओम नमः शिवाय म्हणजे प्रत्यक्ष महादेव आणि आपले गौरीपुत्र गजानना म्हणजे गौरी माता पण आली आणि गजानन पण म्हणजे गणपती बाप्पा पण त्यात आले. संपूर्ण विश्व या तीन शब्दांमध्ये सामावलेलं आहे. हे तीन शब्द बोलायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला कानात सांगायची आहे. प्रथम हे तीन शब्द बोला, ओम नमः शिवाय गौरी पुत्र गजानना, आणि मग तुमची मनातील जी पण इच्छा असेल, तुमच्याबद्दल असू दे, पतिदेवांबद्दल असू दे, मुलांबद्दल असू दे, तुमच्या ज्यांच्यासाठी ही प्रार्थना करणार आहात, हे तीन शब्द बोलून आपल्याला बाप्पाच्या चरणी प्रार्थना करायची आहे. कानात तुमची प्रार्थना सांगायची आहे, तुमच्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. आता हे झालं गणपती बाप्पाच्या कानात बोलणं. आता बाप्पाजवळ जर तुम्हाला जाता आलं नाही तर हेच तीन शब्द तुम्हाला उंदीर मामाच्या कानात बोलायचे आहे. ओम नमः शिवाय गौरी पुत्र गजानना. या तीन शब्दांमध्ये संपूर्ण ब्रह्मांड विश्व सामावलेलं आहे. म्हणून हे तीन शब्द बोलायचे उंदीर मामाच्या कानात आणि तुमची जी इच्छा असेल ती उंदीर मामाच्या कानात बोलायची आहे. ती इच्छा लगेच त्वरित बाप्पाजवळ पोहोचलीच आहे असं समजायचं आहे. कारण उंदीर मामा बाप्पाला अतिशय प्रिय आहे, प्रिय वाहन आहे गणपती बाप्पाचे हे. म्हणून ही इच्छा तुम्ही उंदीर मामाच्या कानात बोलला तरीही चालेल. मंदिरात तुम्हाला गणपतीच्या म कानात बोलता आली इच्छा तर नक्की बोला, नाहीच बोलता आली तर उंदीर मामाच्या कानात बोलला तरीही काही हरकत नाही. तुमची इच्छा लगेच त्वरित पूर्ण करणारा असा हा उपाय आहे. ओम नमः शिवाय गौरी पुत्र गजानना हे तीन शब्द बोला आणि आपली जी मनोकामना असेल ती गणपतीला बोलून दाखवायची आहे. लगेच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. मुलांविषयी असू दे, मुलांना अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, प्रमोशन होऊ दे, मुलाला चांगली मुलगी मिळू दे, वर किंवा वधू, तुमची मुलगी लग्नाची झाली असेल तिच्याविषयी काही प्रार्थना असेल तुम्हाला करायची तिच्याविषयी करू शकता. पतीविषयी, घरातील प्रत्येकांविषयी तुम्ही प्रार्थना करू शकता.
किंवा तुमच्या घरात आजारपण असू दे, आजार दूर होऊ दे, म्हणजे प्रत्येक समस्या कितीही अवघड समस्या असू द्या, हे तीन शब्द बोलून जर आपण बाप्पाला आपली मनोकामना बोलली तर लगेच आपली मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. नक्की आपल्याला हा उपाय सकाळपासून अगदी रात्रीच्या चंद्रोदय नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तुम्ही उपवास सोडण्याआधी जरी हा उपाय केला मंदिरात जाऊन तरीही चालेल, पण चंद्रोदयाच्या आधीच हा उपाय करायचा आहे. नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांच्या आतच हा उपाय करायचा आहे. नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.